अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. jay jay raghuvir samarth. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की श्राद्धाचं जेवण जेवावं की नाही. या मनुष्याच्या मनामध्ये असे अनेक प्रसंग निर्माण होतात, अशा अनेक शंका निर्माण होतात की नक्की श्राद्धाचं जेवण जेवावं की नाही आणि जेवल्यानंतर माझ्या जीवनामध्ये पाप निर्माण होईल, जेवल्यानंतर माझ्या जीवनामध्ये दुःख निर्माण होईल, असे अनेक प्रश्न आहेत ना या मनुष्याच्या जीवनामध्ये आहेत. पण याचं उत्तर इथे आपण पाहणार आहोत. या निरूपणामध्ये याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे. या बघा, अशा अनेक अशा गोष्टी असतात ना, या मनामध्ये निर्माण करून मनुष्य असतो ना, त्याच्या जीवनामध्ये दुःखाचं सावट निर्माण करत असतो. ज्या चांगल्या गोष्टी असतात ना त्या बाजूला ठेवून वाईट गोष्टींच्या मागे लागत असतो. पण असं का करतो? बघा, आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. शास्त्रामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. एकदा अयोध्या नगरीमधून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर ते मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, प्रयाग असे अनेक तीर्थे करत करत ते बंगालमध्ये पोचतात आणि तेथे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेमध्ये ती सुरुवात करतात. एका ब्राह्मणाचं त्यांना घर दिसतं आणि ते ब्राह्मणाचं घर पाहताच त्याच भस्माची त्यांना आठवण झाली. ते मनात विचार करू लागले की मागे मी भस्म मंत्रून दिलं होतं, हे तेच घर आहे. येथे यजमानबाईंचं नाव सरस्वती आहे, म्हणजे त्या बाईचं नाव सरस्वती होतं आणि तिला 12 वर्षांनी मी परत येईल असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि तिला मुलगा कसा आहे तो पाहावा म्हणजे तिला त्यांनी वरदान दिलं होतं, हे भस्म घे आणि तुला मुलगा होईल असा विचार करून ते त्या घराजवळ येतात आणि बाहेरून त्यांना तिचं नाव घेऊन हाक मारली आणि आतून हाक ऐकून ती बाहेर आली आणि गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागली. तेव्हा ती खूण पटवण्यासाठी त्यानं तिला तिचे नवऱ्याचं नाव वगैरे विचारलं आणि त्यावरून तिने आपलं नाव सरस्वती सांगितलं.
नवऱ्याचं नाव दयाल आहे आणि जात गोड ब्राह्मण वगैरे सर्व काही सांगितलं. तेव्हा त्यास खूण पटली. मग मुलगा कुठे आहे? बघा त्या मच्छिंद्रनाथ स्वामींनी की तुला हे भस्म घे आणि मुलगा होईल असं बघा वचन दिलं होतं. आणि मच्छिंद्रनाथ स्वामी त्याला विचारू लागले की तुझा मुलगा कुठे आहे? मग त्या स्त्रीनं उत्तर दिलं की अजून परत मला पुत्रप्राप्ती झालीच नाही असं तिनं उत्तर दिलं. हे ऐकून मच्छिंद्रनाथ स्वामी म्हणाले, तू खोटं बोलतेस का? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती, ती काय झाली बरं? असं विचारताच ती घाबरली आणि आपण ती उकिरड्यावर फेकून दिली होती. हे वाईट केलं म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला. त्या स्त्रीच्या मनामध्ये विचार येऊ लागले, याने तर मला पूर्णपणे ओळखलं आहे. आणि असे विचार तिच्या मनात येऊ लागल्यानं ती भांबावून गेली. तसेच मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी वारंवार तिला बोलत होते आणि नंतर ती त्यांच्या पायावर मस्तक ठेवू लागली आणि म्हणू लागली, हे योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद आहे ना, मी उकिरड्यावर टाकून दिला होता आणि या माझ्या अन्यायाची मला क्षमा करा, मी माफी मागते. त्यावेळी स्त्रियांचं कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थास कारण होतं. अशा अर्थाचं बघा विचार करून मच्छिंद्रनाथांच्या मनात आलं, या बाईच्या नादी लागल्यानं त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असं त्याला वाटलं. आणि पुत्रप्राप्तीचं सूर्याच्या वीर्यानं अभिमंत्रण केलेल्या त्या भस्माची धूळधाणी झाल्यानं त्यास रुखराख लागली. ते भस्म फुकट न जाता त्याला देह झाला पाहिजे असं वाटून ते भस्म कोठे आहे त्याचा तपास करावा, म्हणजे काय अवस्था झाली आहे ना ते सुद्धा कळेल असा विचार मनात आणून ते म्हणाले की माते, जसं व्हायचं आहे ना तसं घडून गेलं आहे. तुझवरी जरी मी आता रागावलो असेल ना तरी माझ्या पदरामध्ये काही पडायचं आहे ते होणारच आहे आणि होणारी गोष्ट होऊन गेली आहे. आता तू इतके कर, जेथे ते भस्म टाकले होतेस ना मला ती जागा दाखव. मच्छिंद्रनाथांनी असं म्हटल्यावर तिची भीतीसुद्धा उडाली. मग जेथे ते भस्म टाकलं होतं ना ती जागा मला दाखव असे ते म्हणाले. आणि तेव्हा मग ते भस्म दाखवणारी बघा ती गोवरान ढीग त्यांना दिसू लागला. आणि ते भस्म जिथे टाकलं होतं ना तिथे भरपूर गोवर साचलेलं होतं. ती जागा पाहिल्यावर त्यानं मुलास उद्देशून हाक मारली की हे प्रतावंता हरिनारायणा सूर्यपुत्रा सूर्यसुता, तू जर गोवरामध्ये असेल ना तर लगेच बाहेर ये. तुझा जन्म येथे झाला आहे. आज 12 वर्ष यामध्ये तू राहिलास म्हणून तुझं नाव गोरक्ष असं ठेवलं आहे.
हे गोरक्षा, तू कसलाही विचार न लावता बाहेर ये. इतके शब्द ऐकताच उकिरड्यातून शब्द आले की हे गुरुराया, मी गोरक्षनाथ आत आहे, पण या गोराची रास आहे ना, हा ढीग एवढा माझ्यावर आला आहे ना, मला निघता येत नाही. यावर गोवर एका बाजूला करून मला बाहेर काढावं. नंतर खाच उकरून गोरक्षनाथ बाहेर काढले. तो तेज ते पुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला. तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला. असा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळ लागली, ती रडू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने तिला सांगितलं, आता रडतेस कशाला? तो मुलगा तुझ्या नशिबातच नव्हता, मग तो कुठून प्राप्त होणार बरं? आता तू येथून जा, कारण माझा कोप आहे ना तो प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे. तो ब्रह्मदिकांना देखील सहन होण्यास कठीण आहे. आता व्यर्थ खेद न करता, नाहीतर शाप मात्र घेशील. ते भाषण ऐकून ती घाबरली आणि मुकाट्यानं आपल्या मागे पायी परत घरी आली. पुढे गोरक्षनाथ गुरूंच्या ती पाया पडू लागली. त्यास मच्छिंद्रनाथाने प्रसन्न होऊन उपदेश केला व आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवला आणि त्याच नाथ दीक्षा दिली. नंतर तो त्यास घेऊन तीर्थयात्रेस निघून गेला. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथास घेऊन तीर्थे करीत हिंडत असताना जगन्नाथात जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागलं आणि येथे येताच तो शुद्धेने व्याकुळ झाल्यानं त्यानं गोरक्षनाथ भिक्षास पाठवलं. तो घरोघरी भिक्षा मागत असताना एका ब्राह्मणाच्या घरी गेला आणि त्या दिवशी त्या ब्राह्मणाकडे पितृतिथी होती, म्हणजेच हे पितृपक्षाचे दिवस चालू होते, म्हणूनच चांगली चांगली पक्वानं केलेली होती. तेथे जाऊन गोरक्षनाथाने अलख निरंजनाचे शब्द पुकारले. ते ऐकून धरधरणीय बाहेर आली. ती स्त्री बाहेर आली आणि तिने त्यांच्या गंभीर भव्य तेजस्वी चेहऱ्याकडं बघा पाहता क्षणी कोणी योगी आला असावा असा विचार तिच्या मनामध्ये आला. त्यावेळेस तिने त्यास सर्व पदार्थ वाढलेले घवघवीत पान दिलं. अनेक पदार्थ पाहून गोरक्षास समाधान वाटलं. पोटापुरती भिक्षा मिळाली असं पाहून तो जास्त न फिरता माघारी गेले आणि ती भिक्षा त्यानं गुरुपुढे ठेवली. बघा, अनेक पक्वानांनी भरलेलं पात्र पाहून गुरुसुद्धा आनंद झाला. मग तो जेवायला बसला आणि ते अन्न स्वादिष्ट लागल्यामुळं मच्छिंद्रनाथ प्रीतीने जेवले. त्या योगाने त्यांचे पोट भरून गेले.
तरी त्यांच्या त्या पात्रातील वड्यांवर हेतू राहून गेला. तेव्हा त्यानं गोरक्षनाथांकडे पाहिलं आणि त्यानं काय इच्छा आहे ही कळवावी अशी विनंती केली. त्यावर ते म्हणाले, वड्यावर माझे मन गेलं आहे, तो जर आणखी एक असताना तर चांगलं झालं असतं. गुरुने आपली वासना वड्यावर आहे असं सांगताच मी आता जाऊन वडे घेऊन येतो असं बोलून गोरक्षनाथ पुन्हा त्याच घरी गेले. ते गुरु करता त्या बाईपाशी आणखी वडे मागू लागले. तेव्हा ती म्हणाली, गुरुचे नाव कशाला घेतोस, तुला पाहिजे तसं म्हण, तू डायरेक्ट म्हणू शकतोस. हे ऐकून त्यानं तिला सांगितलं की खरोखर मला नको आहेत, मी गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी हे वडे मागून नेत आहे. तेव्हा ती म्हणाली, अरे तुला बैरागी समजून मी भक्तिपूर्वक पुष्कळ पदार्थ घालून चांगले घवघवीत पान वाढून दिलं होतं, तू फिरून आलास, असं उत्तम अन्न वारंवार फुकट मिळतं का? हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाले, मी तुला जे मागशील ते देतो, पण गुरुची इच्छा पूर्ण करण्याकरता मला वडे दे. हे ऐकून त्याची परीक्षा पाहण्याकरता तिने त्याचा एक डोळा मागितला. तेव्हा गोरक्षनाथाने लागलीच डोळ्यातून बोट घालून आतले बुबुळ काढलं आणि ते तिच्या हवाली करू लागली. बघा, तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली. तेव्हा साहस कृत्य पाहून तिने तोंडात बोट घातलं. तिची छाती धडधडू लागली. तिला त्याचा फारच कवकळा वाटू लागला आणि ती 5-7 वडे घेऊन बाहेर आली. ते त्याच्यापुढे ठेवून हात जोडून म्हणाली, महाराज मी सहज बोलून गेले, माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. दुसऱ्याकरता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आहेत ना, ते आपल्या जीवास करून घेता. असे वगैरे म्हटल्यानंतर गोरक्षनाथ म्हणाले, तू टेन्शन घेऊ नकोस, वड्यांच्या मोबदला मी तुला डोळा दिला आहे. तेव्हा ती म्हणाली, मजवर कृपा करून बुबुळासह अन्न घेऊन जा आणि माझे अन्याय पोटात घाला. मग गोरक्षनाथ तिचे समाधान करून बुबुळ व वडे घेऊन निघाला आणि परत गुरुकडे आला आणि त्याने डोळ्यांचे व्यंग दिसण्यास येऊ लागले आणि ते डोळ्यांचे ते व्यंग दिसून येऊ नये म्हणून पट्टा बांधिला होता आणि तो पट्टा बांधण्याचे कारण आहे ना ते गुरूंनी विचारलं, परंतु ते ऐकून त्याला फार दुःख होऊ लागलं. ते वडे मी खाणार नाही, त्याची इच्छा तशीच राहून जाईल म्हणून त्यानं पट्टा सहज बांधला म्हणून सांगितलं. पण गुरुनं डोळा दाखवण्यासाठी हट्ट घेतला. तेव्हा गोरक्षानं झालेला हा सर्व प्रकार गुरूंना सांगितला आणि अन्यायाची क्षमा करण्याकरता विनंती केली. मग ते बुबुळ मागून बघा मच्छिंद्रनाथाने मंत्र म्हटला आणि नाथांच्या डोळ्यात ते बसवून डोळा पूर्ववत केला.
आणि मांडीवर बसून त्यांच्या तोंडावरून हात फिरवला. नंतर उभयंत्यांनी भोजन केलं आणि तेथे महिनाभर राहून मच्छिंद्रनाथाने त्या सर्व साबरी विद्या शिकवली आणि अस्त्रविद्येतही निपुण केलं. जेवण कशाचं होतं? आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल. हे जेवण होतं श्राद्धाचं आणि ते खाल्लं कोणी? ते खाल्लं मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल, नक्की हे दोन साधू होते कोण? हे दोघे होते कोण? तर आपल्या संप्रदायातील गुरु परंपरेतील मूळ आहेत मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ, ज्यांनी संप्रदाय वाढवण्याचं कार्य केलं. म्हणजेच प्रत्यक्ष भगवंत श्राद्धाचं जेवण करतो. मग या माणसाला करायला काही आहे का? काहीच प्रॉब्लेम नाही. तुमच्या मनामध्ये तुम्ही शंकासुद्धा आणू नका की श्राद्धाचं जेवण केल्यानं तुमच्या जीवनामध्ये संकट येईल. ते शुभ जेवण असतं आणि त्यामध्ये आशीर्वादसुद्धा आपल्याला लागतात. म्हणून श्राद्धाचं जेवण जर तुम्ही करत नसाल ना तर तुमची ती चूक आहे. तुम्ही मनामध्ये कोणताही ग्रह पकडू नका, ग्रह धरू नका. हे जीवन सुखाचं आहे, आनंदामध्ये जगा. या जगामध्ये आनंद असेल ना तर तो मनाचा आनंद आहे. या मनामध्ये अंधश्रद्धा बाळगू नका. jay jay raghuvir samarth.